जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या कातर खटाव येथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, उद्याच्या कातर खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला शिरसवडीच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आपल्याला दिवाण्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान घरणिकेचा राजा आपल्याला हिंद केसरी चित्र्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा घरणिकेचा राजा व चित्र्या ही जोडी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आलेली आहे. तसेच मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत, त्यामुळे उद्याच्या ह्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये जबरदस्त लढती पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.